माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशान्वये मोठ्या प्रमाणामध्ये मोटरसायकलचे जे मॉडिफाय सायलेन्सर आहेत, फॅन्सी नंबर प्लेट्स आहेत, याच्यावरती कारवाई मागच्या सहा महिन्यापासून चालू आहे. त्याच्यामध्ये जे आतापर्यंत आपण जप्त केलेले सायलेन्सर आहेत किंवा काढून घेतलेले पाट्या आहेत त्याला ज्या या ठिकाणी नष्ट करण्याचं काम केलेलं आहे. अशाच प्रकारच्या कारवाई भविष्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याच्यामुळे सर्व सोलापूरवासियांनी जे वाहतुकीचे नियम आपण दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे सगळ्यांनी चालावं. सगळ्यांनी जे योग्य नंबर आहे ते आपल्या गाडीवरती टाकावे. ट्रिपल सीट चालू नये, मोबाईल टॉकिंग असेल, विदाऊट हेल्मेट असेल, मॉडिफाय सायलेन्सर असेल, तसेच रेसर गाड्या, काही गाड्या आपल्या शहरामध्ये आलेल्या आहेत की त्या मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये मोठा आवाज करून चालत आहेत. अशा एका गाडीवरती सुद्धा आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचे नंबर घेऊन आपण त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करणार आहे.
सर,
त्याच्यामुळे सगळ्यांनी जे वाहतूक नियम आहे त्याचं पालन करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.
आज अ, किती सायलेन्सरवरती बुलडोजर फिरवण्यात आलेला आहे, त्याचा काही आकडा सांगतो?
जवळपास दोनशे सायलेन्सर आज आपण डिस्ट्रॉय केलेले आहे आणि फॅन्सी नंबर प्लेट बऱ्याच आहे, याच्यावरती आपण कारवाई आज केलेली आहे.
त्या किती आहेत फॅन्सी नंबर?
ठीक आहे, अंदाजे आकडा एक जवळपास दोन तीन हजार तरी असतील.
सर, या आता एक.
पूर्ण शहरातली जे जेवढे आपण आतापर्यंत जमा केले सगळ्यांची आपण कारवाई या ठिकाणी केलेली आहे.
Like, subscribe, click on the bell.